खवळे महागणपती हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रसिद्ध गणपती मंदिर आहे. हे गणपती मंदिर देवगड तालुक्यातील तारामुंबरी गावात स्थित असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकणाच्या निसर्गरम्य प्रदेशात वसले आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचा संदर्भ लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्येही घेतला गेला आहे, जे खवळे महागणपतीला एक वेगळी प्रतिष्ठा देतं. खवळे महागणपतीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या दर्शनाच्या तीन वेगवेगळ्या रूपात होणारा अनुभव. एकाच गणपतीचे 21 दिवसांच्या कालावधीत तीन रूपात दर्शन घेतल्याचे नोंदवले गेले आहे, जे खवळे महागणपतीला एक अद्वितीय स्थान देते. यामुळे भाविकांना त्या गणपतीचे विविध रूप पाहण्याची संधी मिळते आणि त्यांना एक विशेष भक्तिरस अनुभवता येतो. खवळे महागणपतीचे दर्शन फक्त महाराष्ट्रातच नाही तर गोवा, गुजरात आणि अन्य राज्यातील भाविकांनाही आकर्षित करते. या ठिकाणी येणारे भक्त विविध सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व देखील आहेत. म्हणूनच खवळे महागणपतीचे महत्त्व केवळ स्थानिक किंवा राज्यस्तरीय मर्यादित नाही, ते आता देशभर आणि जगभर पोहोचले आहे. याची प्रसिद्धी आणि भक्तिभाव या महागणपतीला एक अनोखा आध्यात्मिक स्थान देतात, जिथे भाविक मनापासून श्रद्धेने आणि भक्तिपूर्णतेने दर्शन घेतात.
आम्ही कोल्हापूरहून आलो आहोत आणि आम्ही दरवर्षी गेली एक 10-12 वर्ष तरी झाली आम्ही खवळे गणपतीला येतोय आणि आम्हाला इथं येऊन खूप प्रसन्न वाटतंय. आणि आमच्या म्हणजे हे आमचं आराध्य दैवतच आहे गणपती आणि आमच्या सगळ्या इच्छा इथं पूर्ण झालेल्या आहेत आणि गणपतीसाठी म्हणजे खूप काही करावंसं वाटतंय, इथं येऊन बसावंसं वाटतंय. आणि इथे आल्यावर एक प्रकारे मनाला खूप अशी शांतता आणि एक प्रकारचा मला असा भक्कम आधार आपल्या पाठीशी कोण आहे असं गणपती आहे असं वाटत आहे. आणि खूपच छान आणि खवळे गणपतीचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहो हीच माझी बाप्पाच्या चरणी विनंती आहे.
सचिन वसंतराव जाधव, कोल्हापूरहून आलो आहे. जय शिवराय तरुण मंडळ, शिवाजी पेठ. आमचे मित्र दरवर्षी इथे येतात गणपतीच्या दर्शनासाठी. यावेळी आम्हाला योग आला. साधारण खवळे यांची 325 वर्षाची परंपरा आहे गणपती बाप्पाची, त्यामुळे आम्हाला दर्शनाचा योग मिळाला. तर सगळी व्यवस्था एकदम व्यवस्थित आहे. सगळ्यांना दर्शन, अगदी एवढी गर्दी असून सगळ्यांना दर्शन व्यवस्थित मिळते, महत्त्वाचं आहे. आणखीन त्यांचा प्रसाद देखील इथं असतो, अशा पद्धतीने इथं दर्शन होते आणि हा नवसाचा गणपती आहे. दरवर्षी इथं खूप गर्दी असते. 21 दिवस हा गणपती इथं असतो. त्यानंतर 21 दिवसानंतर या गणपतीचं विसर्जन होतं.
हे जे सौंदर्याचं प्रतीक जे आहे की हे इतकं गणपतीचं वैशिष्ट्यपूर्ण आहे की मूर्तीकडे बघता क्षणी इतकं समाधान वाटतंय की असं योग किंवा हे परत परत प्रत्येक वर्षी यावं आम्हाला आणि हे दर्शन तसं सतत दरवर्षी घडावं अशी आमची इच्छा आहे.
जेवढ्या जगामध्ये मूर्त्या बसवल्या जातात त्यांच्या हातामध्ये शस्त्र असतं, पण या मूर्तीला शस्त्र हातामध्ये नाही आहे. त्यामुळे हा चारी हाताने भक्ताला देणारा गणपती आहे. तसंच जगामध्ये जेवढ्या मूर्त्या बसवल्या जातात त्या रंगून बसवल्या जातात, पण हा एकच गणपती अपवाद आहे की गणपती पूजेला लावल्यावरती रंगकाम केलं जातं. ही असे अनेक वैशिष्ट्य आहेत. लोक या ठिकाणी येत असतात, म्हणजे भाविक भक्त येत असतात, मुंबईचे येतात. काही तुम्हाला सांगतो, त्या दिवशी एक फॅमिली आली आयर्लंडवरून आलेली, असे आयर्लंडवरून येऊन दर्शन घेतलं त्यांनी. ह्या 20 दिवसामध्ये अनेक कार्यक्रम असतात. आता हे वर्ष 325 वर्ष असल्यामुळे आमच्या खवळे परिवाराने सर्वांनी ठरवलं की धूमधडाक्यात साजरं करायचा आणि म्हणूनच या ठिकाणी राज्यस्तरावर भजन स्पर्धा, त्याच्यानंतर देवगड स्तरावर चित्रकला स्पर्धा, देवगड जामसंडे नगरपंचायत विभागामध्ये सजावट स्पर्धा, स्थानिक चित्रकला स्पर्धा, त्याच्यानंतर रील स्पर्धा, त्याच्यानंतर आता होम मिनिस्टर ही लेडीजची स्पर्धा, त्याचप्रमाणे परवा जागतिक कीर्तीचे अवधूत म्हणून जादूगार हे या ठिकाणी आलेले, त्याने आपला कार्यक्रम दिला. असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी यावर्षी होत आहेत. हा गणपती नवसाला पावणारा, हाकेला धावणारा खवळे महागणपती म्हणून फार प्रसिद्ध आहे. विशेषतः वंशवृद्धीचा गणपती असल्यामुळे मूल होत नसेल किंवा लग्न होत नसेल तर ते हजारो नवस असतात. जवळजवळ 200 पाणी 5 ते 6 वया भरतात इकडे, असं आहे. आणि हा पावतोच, नवसाला पावतोच. दरवर्षी सरासरी 20 ते 30 मुलं नवीन दरवर्षी छोटी छोटी मुलं येत असतात. यावेळी आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं 325 वर्ष म्हणून, आणि देवगडामध्ये किंवा सिंधुदुर्गमध्ये विक्रम आहे, एखाद्या गणपती मंडळाने किंवा गणपतीच्या संस्थेने आम्ही 103 बाटल्या रक्त जमवलं. म्हणजे जी संस्था रक्त घेणारी होती तिची कॅपॅसिटी संपली आणि थांबवली, नाही तर जवळजवळ 200 बाटल्या आम्ही दिल्या असत्या. हा एकच गणपती भारतामध्ये आहे की त्याला विसर्जनासाठी जागा दिलेली आहे.
भाविकांचा भाव ह्या गणपतीनं वाढवावा. आणि हा भाव म्हणजे काय, मुळामध्ये आपल्याला माहिती आहे की धान्याचे बाजारातले भाव वाढलेले चालत नाहीत आपल्याला, पण देवाचा भाव वाढलेला मात्र आवश्यक असतो. का तर ह्या भावातून जी कृती हातून घडते त्यालाच भक्ती असं म्हणतात. आणि हे भाव जसा वाढेल <clears throat> तशी आपली भक्ती पक्की होत जाते, दृढ होत जाते. एवढ्याकरता म्हणून त्याची गरज आहे. आणि एवढ्यासाठी सगळ्यांनी म्हणून काय केलं पाहिजे, श्रद्धापूर्वक भाव ठेवला पाहिजे. कारण असं व्यास महर्षींनी म्हटलेलं आहे की <coughs> भक्ती श्रद्धायुक्त असली तर त्याला फळ लवकर मिळतं. श्रद्धा भक्ती समन्विता असं म्हणतात, म्हणजे जी मूळची जन्मजात असणारी श्रद्धा आहे ती श्रद्धा त्याला भक्तीची जोड दिली की लवकर भगवंताची प्राप्ती होते. ती सगळ्यांनी करून घेणं आवश्यक आहे. मूर्तीकडे बघण्यामध्ये आम्हाला खरं तर वेगवेगळे भाव त्या मूर्तीतले दिसत होते, पण कसं झालं की लोकांचं समोर सान्निध्य समोर येण्यामुळं आम्हाला पूर्ण एकाग्रतेनं त्यांना त्या मूर्तीकडे पाहता आलं नाही. पण ज्या वेळेला पाहता आलं त्यावेळेला मूर्तीकडनं दोन तीन प्रकारचे भाव आम्हाला बघायला मिळाले. एका वेळेला तो हत्तीप्रमाणे किलकिले डोळे करून बघताना भाव दिसला, एका वेळेला तो थोडासा उग्र स्वरूपाचा दिसला आणि एका वेळेला तो मोदक खाताना आनंद झालेला आहे अशा स्वरूपात दिसला. मोदक म्हणजे मोद करणारा, म्हणजे आनंद देणारा, त्याला मोदक असं म्हटलेलं आहे. ते खाताना त्याचा आनंद त्याने दाखवलेला आहे. आता हे तुम्ही जे बोलत नाही थोडंसं बदल करायला पाहिजे. आमच्या दर्शनाला आले आणि मग गणपती दर्शन केलं नाही, आले ते गणपतीच्या दर्शनासाठी आले आणि बाय प्रॉडक्ट म्हणून आमचं दर्शन झालेलं आहे. कारण आम्ही त्या गणपतीच्या दर्शनासाठीच इथं आलेलो आहे. त्यांनी गणपतीची उपासना करावी आणि आपल्या स्वतःचं आयुष्याचं जे ध्येय आहे ते म्हणजे केवळ पैसा मिळवणं, मान सन्मान मिळवणं हे नाही आहे. तर मला वाटतं गोव्याच्या परिचारक जे मुख्यमंत्री होते त्यांनी त्यांचं जे मृत्यूपत्र लिहिलेलं होतं त्यात लिहिलेलं होतं, मी आयुष्यात बाकी सगळं मिळवलं पण मला ज्यावेळेला मृत्यूची चाहूल लागली त्यावेळेला मला हे सगळं व्यर्थ आहे असं जाणवलं, असं त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे. तर आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे. आणि मूळ जी भक्ती गणपती केली पाहिजे ती केवळ केवळ निश्रेयस अशी गणपतीची भक्ती केली पाहिजे, अव्यभिचारिणी भक्ती केली गेली पाहिजे, एवढंच आम्हाला या ठिकाणी सांगतात. आजकालची ज्या यात्रा घडत आहेत किंवा ज्याला ट्रिप्सला लोक येत आहेत, बहुतेक लोक हिंडताना रस्त्यावर दिसत आहेत, पण त्यामध्ये भक्तीचा अंश किती आहे हा एक प्रश्न निर्माण होतो. यात्रेला जायला मिळतं, साईट सीइंग करायला मिळते म्हणून जायचं, मग आता आलं आहे तर तेवढं देवाचं दर्शन घ्या असं जे होतं तसं होता कामा नये. देवासाठी म्हणून आलं पाहिजे आणि <coughs> त्या देवांच्या मूर्ती आपण ध्यानामध्ये कोरल्या पाहिजेत, तर आपल्याला खरं आहे त्या यात्रेचं फळ मिळेल, नाही तर मिळणार नाही.
हे आपलं शंकराचार्यांचं पीठ आहे. विद्यापीठ म्हणजे पीठ आहे. काय आहे, पीठ आणि मठ असे दोन प्रकार असतात. ज्या ठिकाणी शंकराचार्यांचं स्वतःचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी त्याला पीठ असं म्हटलं जातं आणि ज्या ठिकाणी धर्माचा निर्णय केला जातो त्याला पीठ असं म्हटलं जातं. आणि ज्या ठिकाणी केवळ संत साधूंना राहण्याची सोय केली जाते त्याला मठ असं म्हटलं जातं. आपल्या ठिकाणी पीठाचा आपल्याला स्वयंसिद्धता अधिकार आहे. काही लोकांचे प्रश्न ते स्वतः स्वतः सोडवण्याचे अधिकार आहेत. आणि शिवाय आमच्याकडे दोन्हीही आहे, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या संत साधूंना राहण्याची सोयही आहे. ह्या करवीर पीठाचा इतिहास सुमारे 725 वर्षाचा आहे. 725 वर्षापूर्वी हे तयार झालेलं आहे. 250 वर्ष पेशव्यांच्या काळीमध्ये आत्ता जो मठ अस्तित्वात आहे तो त्यावेळेला बांधला गेलेला आहे. त्याच्या आधीचा मठ हा हल्ल्यामध्ये जाळला गेलेला होता. पण आपल्याला पाहता येतं की ठाणे वसई वसई तालुक्यातल्या आगाशी गावाजवळ एक विमल आणि निर्मळ नावाची तळी आहेत. त्या तळ्याजवळ एक शंकराचार्यांचं समाधीचं स्थान आहे. ते म्हणजे आपल्या करवीर पीठाचे संस्थापक स्वामी होते. त्यांचा काल जर 700 वर्षाचा पूर्वीचा आहे तर पीठाचा काल नक्की त्याच्या पूर्वीचा असणार आहे, हे आमचं सांगणं आहे. यामध्ये काय आहे की शेवटी माणूस हयात असताना स्थापना करतो ना, समाधीनंतर तर त्यांनी स्थापना केलेली नाही आहे, ती आधी केलेली आहे. म्हणून त्यांना 725 वर्षाचा कमीत कमी आपल्याला कालावधी मिळतो. आमचं म्हणणं एवढंच आहे की लोकांनी ह्या जसं गणपतीची येऊन प्रार्थना केल्यानंतर गणपती प्रसन्न झाला, तसं आपल्या ज्ञानाच्या वर्धनाकरता म्हणून शंकराचार्य पीठावर यावं, आपल्या धार्मिक शंका विचारून त्याचं निरसन करून घ्यावं, त्यावेळेला आम्हालाही त्या पीठाचं सार्थक झाल्यासारखं वाटेल. लोक येतात, पण माझं पुढं कसं होईल, माझ्या मुलाला नोकरी लागेल का, सून नोकरी करेल का, भांडणं त्यांना मिळतील का, हे सगळे ज्योतिष विचारायला येतात. पण हे खरं नाही. आपल्या आयुष्याचं ध्येय हे अध्यात्म मिळवणं असलं पाहिजे, तर हे मनुष्य देह सार्थकी लागला, नाही तर सार्थकी लागला नाही असं म्हणावं.
शंकराचार्यांचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.